બહુ પછી આ બહુ પછી થોડો સાહેબ બહુ એકદમ આસા કર બહુ થોડો પુડી એના એના ઉદના તક તો

आणि नगराध्यक्ष स्वतः तीनशे पाच मतानं निवडून आलो सोनपेठच्या जनतेला काय आभार काय सांगणार सोनपेठच्या जनते ह्याच्यापेक्षा काय कोणता आभार खुर्चीवर त्यांचा आभाराच्या बाबतीत काय अजेंडा लोडवे जनतेसमोर आम्ही जो सोनपेठ मध्ये रस्त्यावर असता रस्त्यावर असता दुसरा विकासच नाही फक्त दोन व्यक्तीचे इथं खिसे भरू लागले आणि बाकी बघायले आता हाच रस्ता तुमची जे उभा टाकू पाच वर्षात तीनदा झालेला आहे आणि बाकीचं काहीच नाही इथं व्यापार वर्ग वाढ नाही आठवडी बाजार नाही सगळं सगळं हा आज महिला वर्ग आला इथे व्यापाराला तर त्यांना आज कुठेच बसायला जागा सुद्धा नाही शंभर टक्के करणार सहकार्य आहे या निवडणुकीमध्ये आपल्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब पालकमंत्री मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय सुरेशरावजी वरपुरकर साहेब या सर्वांनी या ठिकाणी आम्हाला चांगल्या प्रकारची मदत केलेली आहे त्यामध्ये बाबाजी सर्वांचा हात आहे त्याचबरोबर सईदभाई सहकार्य आमच्या सोबत आहे श्रीजी भुमरे जिल्हाध्यक्ष यांनीही आम्हाला सांगण्यात दाखल दिली एकंदरीत म्हणजे शरद पवार सॉरी अजित पवार राष्ट्रवादी कडून बाकी सगळ्या प्रमुख कशा प्रकारच्या लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे सहकार्य केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने या सगळ्यांच्या सहकार्यावर सोनपेठ शहरातून ते मेरा मेरा बदलू अशा प्रकारचं मी महाविकास आघाडीच्या परिवर्तन विकास आघाडीच्या वतीनं सांगू ज्यांनी सांगितलं होतं सोनपेठ सोनपेठ परिवर्तन आघाडी ही अभद्र युती त्यांना सोनपेठच्या या मायबाप जनतेनी दाखवून दिलं की अभद्र युती नव्हती तर या शहरातल्या सर्व समाजाच्या तरुणाईची एक अद्भुत युती होती आणि असा अद्भुत चमत्कार सोनपेठ मध्ये घडला पंचवीस वर्षाची सत्ता या सोनपेठ शहरातल्या मायबाप जनतेनी सर्व समाजाच्या तरुण भावांनी उखरून फेकून दिली काय धन्यवाद कदम फॅमिलीची नसून ही जनतेने हातात घेतलेली निवडून त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण जनतेनं सहकार्य केले त्याच्यामुळे आम्ही निवडून आलो सर्वस्थ जनतेच्या आभारी आहोत आणि पंचवीस वर्ष सत्तेपासून जे विटेकर आमदार साहेब सुद्धा दोन हजार सोळाला उभा टाकले ते निवडून येऊ शकले नाही पण जनतेनं ना खोललेल्यामुळे आम्ही निवडून आलो विकासाच्या मध्ये आम्ही पाण्याचा प्रश्न पुन्हा मध्ये मसा, पाण्याचं पाण्याची टाकी नाही पाणी फिल्टरच दूषित पाणी येतो त्याच्याबद्दल आम्ही प्रयत्न होतो आणि अभ्यासिका आणि व्यसनमुक्तीचे हे दुसरं शाळा चार, हे चालू करू रस्त्याचे नॅशनल हायवेचा प्रश्न गावातील रोड येऊस्त काय आहेत काय नाहीत कुशेवर्धाबाई उत्तमराव हिरपे यांना उमेदवारी आमचे नेते परमेश्वररावजी कदम यांना दिली त्याच्याबद्दल आम्ही त्याचे आभारी तसेच ती निवडणूक ही जनतेने हातात घेतली होती धनशक्ती विरुद्ध धन जनशक्ती झाली आणि माझ्या वार्डात अक्षरच्या समोरच्या माणसानं ऐंशी लाख रुपये खर्च केला आणि माझे दहा लाख रुपये झाले ऐंशी लाख कुठून दहा लाख कुठं एवढं त्यानं मला हे केलं टार्गेट केलं भयानक टार्गेट केलं पण जनतेनं मला आशीर्वाद दिला कामाची पावती दिली जे मी बत्तीस वर्षापासून काम करतो जनतेचे ते कामाच्या बदल्यात जनतेने मला आशीर्वाद दिला आणि इथं विरुद्ध जनशक्ती झाली आणि इथून पुढे जनतेचे काम जसं मी बत्तीस वर्ष केलेत तसे इथून पुढे काम करणार कारण मी बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आहे उद्धव साहेबांचा शिवसैनिक आहे तरी मला बाळासाहेबांना सांगितलेलं आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण काय त्याप्रमाणे निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि यामध्ये नगर अध्यक्ष पदाचे आपले उमेदवार बंदनीसाठी विजय झालेले आहेत पंचवीस वर्षाची मागची सत्ता मोडीत काढत आज विजय पटकावलेला आहे काय सांगणार आहे सांगितलं प्रथम पंचवीस नाही सव्वीस वर्ष सत्ता एक होती ओबीसी असो महिला असो पुरुष असो व पंचा कोणी असो एकच अध्यक्ष होता एकच काम करत होता दोन हजार सोळाची निवडणूक झाली त्याच्यानंतर दिवसा इलेक्शन व्हायला पाहिजे होतं पाच वर्षानंतर पण चार वर्ष इलेक्शन झाले नाही शासन केले नाही चारही वर्ष सत्ता त्यानंच भोगली आणि एवढा मोठा पट्ट्याबोल एवढा मोठा म्हणजे भ्रष्टाचार एवढा केलेला आहे आणि पैशाचा एवढा होत ह्या इलेक्शनला प्रत्येक निवडणुकीला पैशाच्या जेव्हा ते आलेला आहे आणि बाहेरच्या मतवर आलेला आहे ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या लोकांनी सोलपेठ नगर मतदान केले त्यांना आता पुढे सहा महिने त्यांच्या ग्रामपंचायत मतदान करता येणार नाही हे एक आता मी सूत्र दिले नवीन पिढीच्या हातामध्ये परमेश्वर या माझ्या पुतण्यानं संस्था व्यवस्थित चालवली आहे जे जी ते पी जी पण त्याची शिक्षण त्याच्यात आहे इथं सगळ्यांना व्यवस्थित शिक्षण देत होतो स्टाफ त्यांना सांभाळतो नगरपालिका देखील त्या धर्तीवर तो पाच वर्षामध्ये पूर्वपात आणणार जे काही झाले ह्या पंच वर्षामध्ये त्याच्यामध्ये दोष कोणाला द्यायचा नाही मला पण इथून पुढे आपल्या सगळ्या जनतेला न्याय द्यायचा प्रत्येक माणूस उद्या नगरपालिकेत गेला त्याचं काम झालं पाहिजे गरीबातला गरीब महिला असो पुरुष असो तो, तो नगरपालिकेत गेला त्याचं काम झालं पाहिजे या नगर परिषदेमध्ये पदासहित आपले एकूण उमेदवार किती होते आणि त्याच्यापैकी किती जणांचा विजय झाला वीस उमेदवार होते आठ विजय झाले हा विजय जनसामान्याचा आमचा विजय नाही हा जनतेच्या मनातून होता हे जो बदल घालवायचा म्हणून आम्ही परिवर्तन नाव दिलं त्याला आणि जनतेने परिवर्तन केले हे आम्ही काहीच केलं नाही आम्ही फक्त हात जोडले बाकी काही केलं नाही